श्रीगोंद्यामध्ये संत शेख महम्मद महाराज मंदिर जीर्णोद्धार वाद ऐरणीवर. ट्रस्टी अमीन शेख यांनी विरोध केल्यामुळे श्रीगोंदा शहर बंद. चर्चेतून मार्ग काढू, भाजप आमदार विक्रम पाचपुते यांची भूमिका. Nashik च्या काठेगल्ली दर्गा अतिक्रमण कारवाईला सुप्रीम कोर्टाकडून स्थगिती. तर कालच्या दगडफेक प्रकरणामध्ये 1400 ते 1500 जणांवर गुन्हा दाखल. संशयितांमध्ये ठाकरे सेना, काँग्रेस, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते. मुंबईमध्ये घाटकोपर परिसरात पुन्हा एकदा मराठी अमराठी वाद. एका सोसायटीमध्ये गुजरात्यांकडून मराठी माणसासंदर्भात अपशब्द, मनसेनं दिली समज. आता इयत्ता पहिलीपासूनच इंग्रजीबरोबर हिंदी सुद्धा सक्तीची. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात यंदापासूनच अंमलबजावणी. हिंदी का शिकायची, मनसेचा सवाल. संभाजीराजे छत्रपती यांनी घेतली भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची भेट. विकास कामांसाठी भेट झाल्याची संभाजीराजे यांची माहिती. आज उपमुख्यमंत्री अजित पवार कर्जत जामखेड दौऱ्यावर. राम शिंदे यांच्या आरोपांच्या फैरी आणि विधानसभा निवडणूक निकालानंतरचा पहिलाच दौरा. Nashik जिल्हा बँक 182 कोटी वसुली प्रकरणात 3 संचालकांना अभय. अद्वय हिरे, परवेज कोकणी आणि अनिल आहेर यांना नोटीस नाही. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंसह अनेक आमदार खासदार जबाबदार. निलंबित पोलीस निरीक्षक रणजित कासलेचा दिल्लीतील फोटो समोर. आज सकाळी इंस्टाग्रामवर पोस्ट केला फोटो. तर कासलेचा पबमध्ये डान्स करतानाचा सुद्धा व्हिडिओ व्हायरल. बुलढाण्यामध्ये केस गळतीच्या संकटानंतर आता नवीन संकट. शेगावात बोंडगावात नखांची गळती होत असल्याचं समोर. पुण्यातील चितळे बंधू मिठाईवाले यांच्या नावानं ग्राहकांची फसवणूक. बनावट बाकरवडीची बाजारात विक्री, पोलिसात गुन्हा दाखल.